सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी DA/DR वाढीसंदर्भात अतिशय मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महागाई भत्ता 55% संदर्भात अतिशय मोठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यासंदर्भात अतिशय मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे DA/DRमध्ये 5%पर्यंत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 1 जुलै 2024पासून DAमध्ये 5% वाढ अपेक्षित आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना माहे 1 जुलै 2024पासून महागाई भत्त्यामध्ये आणखीन 5 टक्क्यांची वाढ होऊ शकते. DA वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशकांच्या आधारे ठरवण्यात येते. मीडिया रिपोर्टनुसार मिळालेल्या माहितीप्रमाणे परत केंद्रीय कर्मचाऱ्यांना DAमध्ये 5% वाढ होईल, ज्यामुळं केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण DA हा 55% इतका होईल. वर्षातून दोनदा DA वाढ करण्यात येते. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DA/DRमध्ये वर्षातून दोनदा वाढ होत असते. माहे जानेवारी 2024मध्ये DAमध्ये 4 टक्क्यांची वाढ लागू केल्यानं केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण DA हा 50% इतका झालेला आहे. तर आता 1 जुलै 2024पासून परत सहामाहीचा महागाई भत्ता वाढ केला जाईल. DA वाढीमुळं घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. घरभाडे भत्तामध्ये वाढ ही जी आहे ती DA वाढीवर अवलंबून असते. ज्यावेळी DAचे दर हे 25% होते, त्यावेळी HRAमध्ये सुधारणा करण्यात आलेली होती. आता DAचे दर हे 50%पेक्षा अधिक होतील, त्यावेळी घरभाडे भत्त्यामध्ये वाढ लागू करणं अपेक्षित आहे. सदर घरभाडे भत्त्यामध्ये अनुक्रमे 10%, 20%, 30% अशी सुधारणा करण्यात येणार आहे. तसेच वाहन भत्त्यामध्ये देखील वाढ होईल. तर सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ हा सेवानिवृत्त पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्त वेतनधारकांना देखील लागू होईल. त्यामुळे निश्चितच केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना ही आनंदाची बातमी आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता लाभ झाल्यानंतर त्यापाठोपाठ लगेच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचा लाभसुद्धा दिला जातो. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.